आयुष्यात नेहमी अव्वल राहण्यासाठी फॉलो करा चाणक्य नीतीच्या या पाच गोष्टी. Success mantra. Acharya Chanakya यांनी नीतिशास्त्रामध्ये जवळपास प्रत्येक क्षेत्राशी संबंधित गोष्टींचा उल्लेख केला आहे. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात यशाचे शिखर गाठायचे असते. अपयश कोणाला नको असते, पण यश सगळ्यांसोबत नसते. आपल्या आयुष्यातील छोट्या छोट्या चुका आपल्याला यशापासून दूर नेऊ शकतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला जीवनातील अपयश टाळायचे असेल तर आचार्य चाणक्य यांनी सांगितलेल्या धोरणांचे, मार्गदर्शनाचे पालन करा. तुम्ही अपयशाच्या निराशेपासून स्वतःला वाचवू शकता. कसे ते येथे जाणून घ्या. एक. आत्मविश्वास महत्वाचा. आत्मविश्वासाच्या जोरावर व्यक्ती अत्यंत कठीण काम आणि परिस्थितीतही सहज आपला मार्ग शोधते. आचार्य चाणक्य यांच्या मते आत्मविश्वास ही एक अशी गोष्ट आहे जी व्यक्तीला आयुष्यात कधीही हार मानू देत नाही. आत्मविश्वास असलेल्या व्यक्तीला कोणीही हरवू शकत नाही. दोन. ज्ञानाशी मैत्री करा. ज्ञान हा प्रत्येक व्यक्तीचा खरा मित्र आहे. आचार्य चाणक्य यांच्या मते पुस्तकी ज्ञान असो किंवा कोणतेही काम करण्याचा अनुभव असो, माणसाचे ज्ञान कधीही व्यर्थ जात नाही. ज्ञानी व्यक्ती आयुष्यात कधीच अपयशी होत नाही. तीन. कठोर परिश्रम. माणूस आपल्या मेहनतीच्या जोरावर प्रत्येक अशक्य गोष्ट शक्य करू शकतो. एखाद्या व्यक्तीला त्याच्या मेहनतीचे फळ लवकर किंवा नंतर मिळते. आचार्य चाणक्य यांच्या मते कठोर परिश्रम हा यशाचा मूळ मंत्र आहे. चार. हलक्या कानाचे बनू नका. आजच्या काळात व्यक्तीच्या अपयशाचे सर्वात मोठे कारण म्हणजे हलक्या कानाचे असणे किंवा कच्चे कान असणे. लोक एकमेकांच्या बोलण्याने प्रभावित होतात आणि रागाच्या भरात चुकीचे निर्णय घेतात. असे केल्याने ते स्वतःचे नुकसान करतात. अशा स्थितीत व्यक्तीला कधीही कच्च्या कानाचे असू नये. पाच. सतर्कता. प्रत्येक प्रसंगात डोळे आणि कान उघडे ठेवणारी व्यक्ती म्हणजे नेहमीच सतर्क राहणाऱ्या व्यक्तीला कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. याशिवाय aachary chankya यांनी व्यक्तीला आपल्या पैशाचा सदुपयोग करण्याचा सल्लाही दिला आहे. पैशाचा सदुपयोग कसा करायचा हे जाणणारी आणि वाईट काळासाठी पैसा सुरक्षित ठेवणारी व्यक्ती आयुष्यात अयशस्वी होत नाही. डिस्क्लेमर. या लेखात देण्यात आलेली माहिती ही सर्वसामान्य ज्ञानावर आधारित असून आमचे चॅनेल याची पुष्टी करत नाही. अवलंब करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा.